आज गडहिंग्लज तालुक्यातील जरळी या बंधारा ठिकाणी आम्ही आलेलो आहोत. दोन दिवसापासून जो पावसाचा मोठ्या प्रमाणात पाऊस पडत आहे, हिरण्यकेशीच्या ब- पात्राला जे जोडलेले गेलेले नदी आहेत किंवा बंधारा आहेत, विशेष करून भडगाव असू दे, निलजी असू दे आणि जरा जरळी बंधारा हा पाण्याखाली गेल्यामुळे वाहतुकीसाठी बंद करण्यात आलेला आहेत. तसेच दोन दिवस पाऊस खूप मोठ्या प्रमाणात असल्यामुळे हवामान खात्याकडून kolhapur जिल्ह्याला येलो अलर्ट सुद्धा देण्यात आलेला आहे. आणि असंच जर अ, दोन दिवस आणि पा- जर पाऊस वाढत गेला की नक्कीच धोक्याची पातळी ओलांडू शकते आणि पूर परिस्थिती निर्माण होऊ शकते. काही जळीचे नागरिक, मी ज्या बंधाऱ्यावर थांबलेला आहे हे गडहिंग्लज तालुक्यातील जरळी बंधारा आहे, काही नागरिक बोलण्यासाठी आपल्या इथं उपस्थित आहेत. अ, दादा, अ, पाणी कितपत वाढत आहे आणि केव्हापासून हा मार्ग बंद झालेला आहे?
सकाळी नऊ वाजल्यापासून पाणी झ- झपाट्याने वाढ होत आहे आणि सकाळपासून दीड ते दोन फूट पाणी वाढलं आहे आणि वाहतूक नऊ वाजल्यापासून बंद केलं आहे.
अ, मार्ग कधी ओपन होईल आणि जे पर्यायी मार्ग, जे वाहतुकीसाठी बंधाऱ्यावरून जाणाऱ्या पर्यायी मार्ग कोणता उपलब्ध आहे?
आता पाऊस असंच पडत राहिला तर असं बंधारा, जरळी बंधारा बंद राहणार आणि चालू राहिला तर गजरगाव मार्गे अ, वाहतूकसाठी दिला आहे.
अ, दादा, अ, तुम्ही सुद्धा इथं मगापासून मी पाहतोय, तुम्ही सुद्धा आहे. पाणी कितपत वाढ वाढत चाललेलं आहे? काही कमी होताना पाण्याचं अ, काही काही तुम्हाला वाटतं का, कमी होतंय असं वाटतंय का आज तरी?
नाही, आज सकाळपासून तरी भरपूर पाऊस आहे. मग अजून तरी काय कमी व्हायची शक्यता नाही. मला वाटते अजून असं वाढत चाललेलं आहे. सकाळपासून बघतो तर इथं आम्ही आता नाही म्हटलं तर दीड ते दोन फूट पाणी वाढलेलं आहे. म्हणून अजून तरी काय उतरायची शक्यता कमी आहे.
अ, खरोखरच अ, असंच जर पाऊस राहिला की नक्कीच पूरस्थिती निर्माण होऊ शकते आणि महाराष्ट्र शासनाकडून किंवा पाटबंधारे खात्याकडून अ, नदीकाठच्या लोकांना सतर्कतेचा इच- इशारा सुद्धा या ठिकाणी देण्यात आलेला आहे. लाईव्ह मराठीहून गडहिंग्लजहून शिवराज कटकोळे.
आला श्रावण श्रावण दारी हिरवाईचं तोरण. व्रतवैकल्याचा हा श्रावण गोकुळच्या श्रीखंड आणि बासुंदीने आणखी मधुर करूया.